एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झळकणारी शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंनी नवा राजकीय प्रवास सुरू केला. त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी करून मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली. काहीच वर्षात ही खुर्ची गेली आणि बऱ्याच नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री पद त्यांच्या वाट्याला आलं. पण उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची फक्त नावालाच आहे असं वाटतंय, कारण ना शिंदेंना कोणते अधिकार घेता येत आहेत ना शिंदेच्या वाट्याला काही महत्वाचं खातं आहे. महायुती सरकारच्या आतल्या राजकारणात आज जरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील तणाव स्पष्टपणे जाणवत असला तरीही या संघर्षाची बीजे महाविकास आघाडीच्या काळातच रोवली गेली होती. महाविकास आघाडीच्या काळात विशेष करून विकास कामांसाठी ज्या निधीबाबतच्या निर्णयांमध्ये राष्ट्रवादीचे वर चष्म्याचे स्थान होते, या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे अनेक आमदार विकास थांबतोय, लोक नाराज आहेत आणि आम्ही सत्तेत असूनही आमचे मतदारसंघ दुर्लक्षित राहत आहेत अशी नाराजी व्यक्त करत होते. हेच दुःख हळूहळू शिंदे गटाच्या नाराजीत परावर्तित होत गेलं. आज जर राजकीय विश्लेषकांचा दृष्टिकोन स्वीकारला तर हेच म्हणावं लागेल की उद्धव ठाकरेंना सोडण्यामागं हिंदुत्व हे एक कारण होतंच, पण त्याही पेक्षा मोठं कारण होतं निधी वाटपात होणारी उपेक्षा. महाविकास आघाडी गेली, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि महायुतीची स्थापना झाली. मुख्यमंत्रीपद शिंदेंना मिळालं, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, पण अर्थ खातं पुन्हा एकदा अजित पवार यांच्याकडे आलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर पण हेच शिंदे आणि अजितदादा दोघंही उपमुख्यमंत्री, पण अर्थ खातं आजही अजितदादांकडेच. आणि पुन्हा एकदा शिंदे गटाच्या आमदारांमध्ये तीच नाराजी जाणवू लागली. महायुतीतील भाऊ गर्दीत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील सुसंवाद वाढलेला दिसतोय. एकमेकांना बॅकअप देत निर्णय घेणारे हे दोघे हळूहळू शिंदेंना राजकीय दृष्ट्या एकटे पाडत असल्याची स्पष्ट जाणीव आता त्यांच्या समर्थकांमध्ये होते. शिंदे गटाला सुरुवातीला महायुतीमध्ये मराठा नेतृत्वाचं प्रतीक मानलं जात होतं, पण हळूहळू त्यांची ती प्रतिमा पण मागे पडू लागली. मागील काही दिवसात उद्योगमंत्री उदय सामंत आणि वीस आमदार भाजपमध्ये जाणार अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली. या सर्व गोष्टींमुळे आता एकनाथ शिंदे अधिक आक्रमक होत आहेत. त्यातूनच त्यांनी अजित पवारांच्या खात्यांवर लक्ष ठेवा असा स्पष्ट संदेश मंत्र्यांना दिल्याचं बोललं जातंय. आणि एकनाथ शिंदेचं आता मायक्रो प्लॅनिंग सुरू झालंय आणि जर का त्यांनी पूर्णपणे संयम सोडला तर ते एकेकाचाच पद्धतशीर गेम करणार असंही बोललं जातंय.